ही चकली बघा कसली खुसखुशीत झाली आहे ना. बनवायला खूप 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 सोपी आहे. म्हणजे तुम्हाला भाजणी करायची तर अजिबात गरज पडत नाही, पण तरीसुद्धा भाजणीच्या चवीची लागते. गंमत आहे की नाही? भाजणी बनवणं तुम्हाला अवघड वाटत असेल, जमत नसेल किंवा वेळच नसेल, मग अशा वेळेस काय करायचं बरं? हा व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आणि या व्हिडिओला लाईकसुद्धा करायचं. आपण इथे भाजणी करत नाही आहोत, पण एक अशी ट्रिक तुम्हाला सांगितली ना की ज्यामुळे भाजणीची चव हमखास येईलच, अशी ट्रिक असणार आहे. यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. सांगितलेल्या टिप्सही जशीच्या तशी तुम्ही चकली जर ट्राय केली तर खात्रीने सांगते, मऊ पडणार नाही, तेलसुद्धा पिणार नाही आणि मस्त खुसखुशीतच होईल. सुरुवात करूयात. भाजणीची चकली बनवायची आहे तर यासाठी आपल्याला सगळ्यात आधी 1 कप भरून डाळवं घ्यायचं आहे. याला पंढरपुरी डाळ किंवा भाजकी डाळ असं म्हटलं जातं. स्वच्छ साफ निवडून घ्यायची. कप नसेल तर एखाद्या वाटेच्या अंदाजानुसार तुम्ही नक्कीच घेऊ शकता. आता ही चाळून घ्यायची आहे कारण थोडेफार असे मोठे कण राहू शकतात. आपण मिक्सरमध्ये हे फिरवलेली आहे. संपूर्ण ही बारीक करून घेतलेली डाळ आपल्याला चाळूनच घ्यायची आहे. बघा इथे बरेच जण आता मला विचारतील की बेसन पीठ वापरलं तर चालेल का, तर अजिबात नाही. डाळ भाजलेली आहे, ती हलकी फुलकी होते आणि यामुळेच आपली जी चकली आहे ती खुसखुशीत व्हायला मदत सुद्धा होते. बघा तुमचं काम इतकं मी सोपं करून ठेवलेलं आहे ना की भाजणी बनवायची आता गरज सुद्धा पडणार नाही तुम्हाला. आता इथे बघा डाळीमध्ये थोडाफार असा जाडसर डाळ राहिली होती, ही डाळ मी काढून घेते. आणि आता यामध्येच आपल्याला ज्या कपाने किंवा ज्या वाटीने तुम्ही डाळ घेतली होती त्याच कपाने किंवा वाटीने इथे 2 कप भरून मी घेणार आहे तांदळाचं पीठ. साधं रेशनच्या तांदळाचं पीठ आहे हे. जर तुमच्याकडे भाकरीचं वगैरे पीठ असेल आणि जर तुमच्याकडे घावन बनवण्यासाठी, आंबोळी बनवण्यासाठी किंवा डोसा बनवण्यासाठी तांदूळ दळलेले असतील तर ते जर इथे वापरलेत तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे तांदळाची पिठीसुद्धा मी चांगली चाळून घेतली. आता पीठ बनवण्याआधी ना आपल्याला एक कुकर लावून घ्यायचा आहे. तो कुकर कशाचा आहे, या कुकरमध्ये काय आहे हे मी पुढे जाऊन तुम्हाला दाखवणारच आहे. आता यामध्ये ना इतर साहित्य घालायचं आहे. तर सगळ्यात आधी मी इथं ओवा घालणार आहे. साधारण 1 टीस्पून भरून मी ओवा घेतलेला आहे. हातावरती चांगला चोळून यामध्ये घालायचा. यासोबतच इतर साहित्य म्हणजेच काय, नेहमीच्या चकलीसाठी लागणारं साहित्य मी इथं घालणार आहे. अर्धा चमचा मी जिरासुद्धा घातलेला आहे आणि अगदी पाव टीस्पूनच आपल्याला हळद घालायची. हळद जास्त झाली ना तर चकली ना थोडीशी काळपट दिसते, जास्त डार्क रंगाची दिसते, यामुळे थोडीशी कमीच हळद घालायची आहे. यासोबतच तिखटासाठी मी लाल मिरचीची पावडर घातलेली आहे 3 टीस्पून आणि यासोबतच चवीपुरतीचं मीठ घातलेलं आहे. तेवढा जो क्लिप आहे ना तो माझ्याकडून शूट करण्यासाठी मिस झाला आहे. सगळं साहित्य चांगलं एकजीव असं मी मिक्स करून घेतलेलं आहे.
आता यामध्ये ना आपल्याला मोहन घालायचं आहे. तर मोहन किती घालायचं? इथे बरोबर 1.5 टेबलस्पून मी मोहन घेतलेलं आहे. तेल घेतलं जे कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. पोह्याच्या चमच्याने 5 ते 6 चमचे तुम्हाला इथे तेल घ्यायचं आहे. चांगलं कडकडीत गरम करायचं आणि हे पिठामध्ये चांगलं आपल्याला मिसळून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला तुम्हाला असं वाटलं की मोहन खूप गरम आहे, हाताला चटके बसू शकतात, तर सुरुवातीला तुम्ही चमच्याने जरी मिक्स करून घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. आणि एकदा हाताला सोसवेल इतपत थंड झालं की मग छान हातावरती असं चोळून लावायचं आहे. म्हणजे कसं ना चकली छान खुसखुशीत होते. जर तुम्हाला खुसखुशीत नको असेल, थोडीशी अशी काही काहींना कडकसुद्धा चकली आवडते, मग अशा वेळेस मोहन थोडंसं कमी घाला. म्हणजे जे मी तुम्हाला प्रमाण सांगितलं त्याच्या निम्म मोहन तुम्ही घातलं तरीसुद्धा चालणार आहे. तर संपूर्ण पिठाला मोहन चांगलं लावून घेतलं व पीठ थोडंसं डार्क रंगावरती दिसतंय की नाही. आता जो कुकर लावायचा आहे तो कशाचा आहे ते सुद्धा पाहून घेऊ. तर तोच कप मी इथं घेतलेला आहे किंवा जी वाटी तुम्ही घेतली तीच वाटी इथं घ्यायची. यामध्ये घ्यायची आहे उडदाची डाळ. ही डाळ स्वच्छ नीट करून घेतलेली आहे. बरोबर एक सपाट वाटी भरून इथं मी उडदाची डाळ घेतलेली आहे. आता ही उडदाची डाळ आपल्याला सगळ्यात आधी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. अजिबात डाळ भिजवायची नाही, धुवून घ्यायची. डाळ भिजवली की त्याच्यामधला जो चिकटपणा आहे तो थोडासा कमी होऊ शकतो, म्हणून मग फक्त 2 पाण्याने हलक्या हाताने डाळ धुवून घ्यायची. इतर डाळींच्या तुलनेमध्ये ना उडदाच्या डाळीमध्ये असतो खूप जास्त खमंगपणा आणि ही डाळ जर तुम्ही तेलामध्ये तळली तर ती अतिशय खमंग लागते. भाजणीच्या चकलीसारखी ही चकली लागते. म्हणूनच उडदाची डाळ आवश्यक वापरा. जर तुम्हाला इथे अर्धी उडदाची डाळ आणि अर्धी मुगाची डाळ जरी वापरायची असेल तर प्रमाण कसं घ्यायचं, तर बघा पाऊण वाटी भरून उडदाची डाळ घ्या आणि पाव वाटी भरून आपल्याला इथे मुगाची डाळ घ्यायचा आहे. तसं घेतलं तरीसुद्धा चालणार आहे. दुप्पट मी यामध्ये पाणी घातलं आहे, म्हणजे 1 कप मुगाच्या डाळीसाठी 2 कप भरून पाणी घातलं. चवीपुरतीचं मीठ यामध्ये घातलेलं आहे. आणि यानंतर कुकरच्या आपल्याला 4 ते 5 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. म्हणजे डाळ अतिशय मऊसूत आपल्याला शिजवून घ्यायची आहे. सेम याच पद्धतीने आधीसुद्धा एक चकलीचा प्रकार मी तुमच्यासोबत शेअर केला होता एक 2 ते 3 महिन्यापूर्वी. तर तो सुद्धा चकलीचा प्रकार तुम्ही एकदा पाहू शकता. ती सुद्धा चकली खमंगच होते. आज थोडी भाजणीच्या चवीची आपण बनवतोय, यामुळे थोडेसे पदार्थ आपण इथे वाढवलेले आहेत. आता बघा डाळ चांगली मऊसूत शिजली आहे, पण ही ना अगदी आपल्याला छान अशी पेस्ट याची तयार करायची. मग एकतर तुम्ही मॅशरने छान मॅश करून घ्या किंवा मग मिक्सरच्या भांड्यामध्ये फिरवून घेऊ शकता. तर एकदम घालू नका, डाळ चिकट असते, मिक्सरच्या पात्यांना चिकटू शकते, साईडला चिकटू शकते, म्हणून थोडी थोडीच घालायची आणि थोडी थोडीच फक्त पल्स मोडवरती दोनदा फिरवून घेतली की डाळ फक्त थोडीशी मॅश व्हायला हवी इतपतच बारीक करून घ्यायची. थोडी थोडी हलकीशी अर्धवट डाळ राहिली, कुठेतरी अर्धवट डाळ आहे असं तुम्हाला वाटलं तरीसुद्धा हरकत नाही, ती चवीला इतकी छान लागते ना चकलीमध्ये.
आणि ती जाणवून सुद्धा येत नाही, उलट जास्तच खमंगपणा येतो. तर आता त्या पिठामध्येच आपल्याला ही संपूर्ण वाटून घेतलेली डाळ काढून घ्यायचं आहे. बाकीचं सगळं साहित्य तर आपण आधीच घातलेलं आहे, यामुळे वरून आता काही घालायची गरज नाही. सरळ आता पीठ मळायला घेऊ. आता जे काही कोरडं पीठ आहे त्यामध्येच आधी डाळीमधलं म्हणजेच आपण जी वाटून घेतली आहे डाळ त्यामध्ये पीठ मळून घेऊ आणि मग लागेल तसं यामध्ये पाणी घालूयात. आणि एक अंदाजच तुम्हाला सांगायचा तर साधारण आपलं भाकरीचं पीठ कसं असतं, थोडंसं मऊसूत असतं तरी देखील थापता येईल इतपत असतं, तसंच आपल्याला या चकलीसाठी पीठसुद्धा हवं आहे. आता बघा पाण्याची गरज मला जाणवते, यामुळे आता मी थोडं थोडं करत यामध्ये पाणी घालणार आहे. बरोबर 1 कप भरून पाणी घेतलं, यामधलं किती पाणी मला लागलं हे सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. पण एक लक्षात घ्या, खूप पातळ करू नका, जेणेकरून काय होईल ना की चकली तळायला सुद्धा खूप वेळ लागेल. आणि जर चकलीसाठी लागणारे हे मिश्रण जर जास्त पातळ असेल ना तर मग काय होतं माहिती आहे का, चकलीसुद्धा तेल खूप जास्त पिते आणि वेळसुद्धा खूप लागतो चकली बनवण्यासाठी, तळण्यासाठी. साधारण असं भाकरीसाठी जसं पीठ आपण मळून घेतो त्यापेक्षा थोडं जरा घट्टच ठेवलेलं आहे. आता फक्त एक 5 ते 10 मिनिटांसाठी असंच मी भिजत ठेवणार आहे आणि यासाठी बरोबर मला 1 कपभर पाणी, यामधलं फक्त चमचा 2 चमचाच पाणी उरलेलं आहे. 10 मिनिटांसाठी पीठ आपल्याला भिजत ठेवायचं आहे, तोपर्यंत इतर तयारी करून घेऊयात. तर सोऱ्याला तेल लावून घेणं, असं प्लेटला थोडंसं थेंब थेंबभर तेल लावून घेणं हे तुम्ही करू शकता. एकदम जरी चकल्या तुम्ही पाडून घेतल्यात किंवा निम्म्या पिठाच्या चकल्या पाडून घेतल्या, तळायला घेतल्या तरीसुद्धा चालेल. पण ना उगीचच एकट्याने जर सगळं काम होत असेल तर मग दुसऱ्याची मदत घ्यायची आपल्याला खरंच गरज पडत नाही. एका साईडला चकल्या तळायला घ्यायच्या आणि दुसऱ्या साईडला अशा 4-4 5-5 पाडून घ्यायच्या. अगदी सोपं होऊन जातं. म्हणजे एक घाणा तळेपर्यंत दुसरा घाणा असा खाली चकल्यांचा पाडून सुद्धा होतो. तर आता नेहमीप्रमाणे चकलीचा असा उंडा मी तयार करून घेतला उपट आणि चकलीच्या साच्यामध्ये भरून घ्यायचा आहे. गच्च दाबून भरायचा, म्हणजे मग एका वेळेस भरपूर चकल्या आपल्याला पाडता येतात. आता यानंतर लगेचच आपल्याला चकल्या पाडून घ्यायच्या आहेत. बघा अशा प्लेटवरती जेव्हा तुम्ही चकल्या पाडून घेता ना त्यावेळेस खरंच प्लेट अशी पटकन हातावरती उचलून घेता येते. सगळ्या चकल्या एकसारख्या होतात, कारण आपल्याला बरोबर अंदाज आलेला असतो की प्लेटवरती किती वेढे पडणार आहेत आणि कुठे वेढा बंद करायचा. तर अशा पद्धतीने 3-4 वेढ्यांची किंवा तुम्हाला कशी मोठी छोटी हवी आहे त्यानुसार तुम्ही करून घेऊ शकता. तुम्ही बघितल्यात की अजिबात तार कुठेच तुटत नाही. आपण तांदळाचं पीठ वापरलं आहे, यासोबतच डाळीचं पीठ करून घेतलं होतं आपण, तरीसुद्धा तार बघा अजिबात कुठेच तुम्हाला तुटताना दिसणार नाही. काटेसुद्धा छान आलेले आहेत. हे सगळं होतं ना ते उडदाच्या डाळीमुळेच होतं आणि उडदाच्या डाळीमुळेच खमंगपणासुद्धा खूप जबरदस्त येतो. तर याच पद्धतीने मी 4 चकल्या इथे पाडून घेतलेल्या आहेत. आता लगेचच या चकल्या तळायच्या कशा ते सुद्धा पाहू, कारण या चकल्या तळणं खरंच खूप महत्त्वाचं आहे. काही टिप्स आहेत त्या तुम्ही नक्कीच लक्षात ठेवायला हव्यात. या चकल्या तळण्यासाठी कडकडीत तेल गरम लागतं.
थोडासा पिठाचा गोळा किंवा चकलीचा एक तुकडा टाकून बघायचा. बघा भरपूर बुडबुडे येतात, अजिबात ही चकलीचा तुकडा खाली तळाला जाऊन बसत नाहीत. इतपत म्हणजे हलकासा धूर येईपर्यंत तुम्हाला हे तेल गरम करून घ्यायचं आहे. अगदी जर तुमचं तेल तापलेलं नसेल तर ह्या चकल्या तेलामध्ये विरघळू शकतात. कोणत्याही प्रकारच्या त्या चकल्या असू देत, मग थोडंसं तेल आपल्याला हाय फ्लेमवरती गरम करून घ्यावं लागतं. आणि या पद्धतीने उन्हातल्याने तुम्ही चकली अलगद काढून घेऊन तळायला टाकू शकता. म्हणजे जरी तुम्हाला तेलाची भीती वाटत असेल तरीसुद्धा ही पद्धत अतिशय सोपी आहे. या पद्धतीने जरूर तुम्ही ट्राय करू शकता. तेलाबाबतीतची दुसरी आणि सगळ्यात महत्त्वाची टीप म्हणजे हे जे तेल आहे ते वापरलेलं नसावं, अगदी ताजंच तेल असावं. वापरलेलं म्हणजे कुठल्या तरी दुसऱ्या पदार्थाला तुम्ही तळण्यासाठी वापरलेलं आहे आणि आत्ता तुम्ही परत यामध्ये चकलीसुद्धा तळत आहात, तर असं तेल अजिबात चालत नाही. यासाठी तुम्हाला या चकलीसाठी ताजंच तेल हवं आहे. आणि लक्षात घ्या, सुरुवातीला हाय फ्लेमवरतीच चकली ठेवायची, नंतर मग चकली एकदा तेलामध्ये सेट झाली की मग तुम्ही गॅसची फ्लेम मध्यम करू शकता. तर सुरुवातीला हाय फ्लेम आणि नंतर मध्यम फ्लेम असं करून चकली आपल्याला तळून घ्यायची. ही चकली तशी तळायला फार वेळ घेत नाही, पटकन तळली जाते. जशी बाकीची आपली चकली असते, जी भाजण्याची चकली असते ती तळायला थोडासा जास्त वेळ घेते. मात्र ही चकली अगदी एक बॅच तुम्हाला साधारण 2 ते 3 मिनिटामध्ये, फार फार तर 4 मिनिटामध्ये तळून सुद्धा होते. चकलीचा रंग हळूहळू डार्क व्हायला सुरुवात होतो, तसेच चकलीवरचे जे बुडबुडे आहेत ते सुद्धा बऱ्यापैकी कमी व्हायला लागतात. चकली हलकी झाल्यामुळे काय होतं ना, हळूहळू ती तळाला जायला बसायला सुरुवात करते. अशा वेळेस समजून घ्यायचं की चकली छान इथे भाजून झालेली आहे, तळून झालेली आहे. लगेचच तेलामध्ये काढून घ्यायची आणि ही चकली छान निथळून घ्यायची आहे. चुकून जर तुमचं पीठ पातळ झालं आणि चकल्या तेलकट होऊ लागल्या तर अशा वेळेस काय करायचं बरं, किंवा कोणत्याही प्रकारच्या तुम्ही चकल्या बनवल्या असतील आणि त्या तेलकट झाल्या असतील, तेल खूप पिले असतील तर मग काय करायचं? तर बघा, पुरणाची जी आपली चाळण असते त्या चाळणीवरती उभ्या करून रचून ठेवायच्या आहेत या चकल्या. आणि जी पुरणाची चाळण आहे ती एखाद्या पातेल्यावरती किंवा वाडग्यावरती अशी ठेवून द्यायची आणि यावरती आपल्याला झाकणसुद्धा ठेवायचं आहे. साधारण 2-1 तासांसाठी ही चकली अशीच ठेवायची. बघा, संपूर्ण जे तेल आहे ना ते संपूर्ण खाली निथळून येतं आणि छान बिना तेलाच्या इथे चकल्या तयार होतात. कोणत्याही प्रकारच्या चकलीसाठी तुम्ही हा प्रयोग नक्कीच करू शकता. तर संपूर्ण चकल्या इथे तळून झालेल्या आहेत आणि बघा चकली किती खुसखुशीत झाली आहे. आतमध्ये सुद्धा अजिबात तेल गेलेलं नाहीये आणि यासोबतच या चकलीच्या आतमधली जाळी सुद्धा तुम्हाला अगदी जवळून दाखवते. तर बघा किती मस्त आतमध्ये जाळी सुटलेली आहे. यावरूनच तुमच्या लक्षात येत असेल की किती खुसखुशीत झालेली असावी. भाजणी न करता पण भाजणीच्या चवीची इथे आपण चकली आज तयार केली. फक्त यामध्ये आपण मुगाची डाळ वापरली नाही, पण मुगाची डाळ कुठे वापरायची, कशी वापरायची हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलं. आणि पोहे आणि साबुदाणा वापरलेला नाही, तशी त्याची फारशी गरज नसते, फक्त कुरकुरीत चकली व्हावी यासाठी आपण ते वापरत असतो. आणि चवीला सुद्धा फारसा याने फरक पडत नाही. उकड न काढताही सहज सोपी अशी भाजणीची ही चकली भाजणी न बनवता आज तुमच्यासोबत शेअर केली.
आशा करते की आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल. रेसिपी आवडली तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तुमच्या मित्र आणि परिवारामध्ये नक्की शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त मस्त खात रहा.